बोला की.
हे आपल्या शेजाऱ्याची इथे एवढी गर्दी का बरं झाली?
मला काय माहीत, फोन करून विचारा की.
हॅलो मित्रा, तुझ्या घराबाहेर एवढी गर्दी कसं काय जमली आहे? सगळे व्यवस्थित तर आहे नाही?
भावा, मी कुत्र पाळलं होतं का नाही?
हां.
त्या कुत्र्याने तुझ्या वहिनीला चावले आणि जागीच तुझी वहिनी मेली.
अरे बापरे, लय वाईट झालं की. बर बर मित्रा, तू काही टेन्शन घेऊ नको, झालं गेलं ते विसरून जा. बरं माझं ऐक की.
बोल की.
तुझं कुत्रं एक तासाभरासाठी मला मिळेल का?
तुला काय वाटलं, घराबाहेर कशासाठी थांबल्यात ती माणसं? कुत्रच मागायला थांबल्यात की.
कुत्र्यासाठी एवढी गर्दी झाली होय? मला वाटलं ह्याच्या बायकोचं शोक मनवाला थांबल्यात काय की कडू 12 बोड्याचे.